शिवसेनेचे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख व माजी राज्यमंत्री, गोदावरी खा विभागाचे महामंडळाचे माजी उपाध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा तथा जालना जिल्ह्यातील शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व ठाकरे गटाचे विरोधी पक्षाचे नेते सन्माननीय भास्करराव आंबेकर यांनी काल टी व्ही बुलंद सेनेच्या प्रतिनिधीकडे फोनवर बोलताना सांगितलं की अष्टपैलू नेतृत्व माननीय श्री संतोष कोल्हे पाटील यांचे लुक पाहिल्यानंतर साऊथ काय बॉलिवूडचे सुद्धा मोठमोठे हिरो कदाचित घायाळ होत असतील. अष्टपैलू नेतृत्व संतोष कोल्हे पाटील यांचं सामाजिक, राजकीय, पत्रकारिता, साहित्य क्षेत्रातलं खूप मोठं योगदान आहे. त्यांचं वीस बावीस वर्षातलं राजकारण, पत्रकारिता मी खूप जवळून पाहिलेली आहे. ते आमचे सहकारी राहिलेले आहेत आणि आम्हीसुद्धा त्यांचे खूप मोठे फॅन आहोत. पण आज ते आमच्यापासून दूर आहेत. ते आज महायुती सरकारचे वि विजयी नेते आहेत. पण अशा मोठ्या या नेत्याचा महायुतीच्या लोकांनी फुकट वापर करायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना जे शब्द त्यांनी दिलेले आहे ते शब्द त्यांनी पा प्रामाणिकपणे पाळले पाहिजे. त्यांना केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री करणं गरजेचं आहे. जर त्यांना कॅबिनेट मंत्रीपद नाही दिलं तर कोल्हे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. जालन्याचे डॉक्टर कल्याण काळे हे सुद्धा कोल्हे साहेबांमुळेच खासदार झाले आहेत, असं सुद्धा मत भास्करराव आंबेकर यांनी काल टी व्ही बुलंद सेनाकडे व्यक्त केलं. त्यांनी आणखी एक सल्ला माजी मंत्री अर्जुन खोतकर जे शिवसेनेचे जालना विधानसभेचे आमदार आहेत आणि माजी रा राज्यमंत्री जे रेल्वे खात्याचे रावसाहेब दानवे पाटील या दोघांनी एक सल्ला देऊन टाकला, आमच्यापेक्षाही तुमचा भयानक हाल दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेत बुलंदसेना पार्टी करतील. त्या टायमाला कोल्हे साहेबाचे संपूर्ण नातेवाईक, मराठा समाज, वंचित समाज आणि कोल्हे साहेबावर प्रेम करणारे साऊथपासून तर बॉलिवूडचे सर्व कलाकार, पत्रकार लोक हे सुद्धा कोल्हे साहेबाच्या पाठीशी राहतील. संतोष कोल्हे पाटील ही व्यक्ती नसून एक शक्ती आहे आणि या शक्तीचा तुम्ही सामना दोन हजार एकोणतीसला करू शकणार नाही. मला तर इतकी भीती वाटते की तुम्ही त्यांना दिलेला शब्द पाळला पाहिजे, नाही तर एकोणतीसला तुमचा आमच्यापेक्षा भयानक हाल दोन हजार एकोणतीसला होईल. मी त्या दिवसाची तुमची वाट बघण्याची वेळ आमच्यावर येऊ नये, अशा प्रकारची भावना भास्करराव आंबेकर यांनी टी व्ही बुलंद सेनेकडे व्यक्त केली आहे. खऱ्या अर्थाने आज मात्र एकनाथ शिंदे बुलढाण्यात आहे आणि याच एकनाथ शिंदे यांनी बुलंद सेनेचे नेते व पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांना बुलढाण्याच्या दौऱ्यात येण्यापासून, आमंत्रण देण्यापासून ते विसरले आहे. आणि दुसरीकडं भास्करराव आंबेकर यांचा काल हल्लाबोलच्या निमित्ताने टी व्ही बुलंद सेनेला आपल्या भावना व्यक्त केला. त्याचबरोबर शिवसेनेचे ठाकरे गटाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पण जालन्यात येऊन काल आढावा घेतला. शिवाजीनगरमधील भानुदास घुगे यांच्या निवासस्थानी जाऊन नि निवासस्थानी जाऊन भेट दिली व तिथं चहा वगैरे घेतला, सत्कारही घेतला. आता गंमत पाहिजे आम्हाला की अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे हे संतोष कोल्हे पाटील मराठा योद्धा बुलंद सेनेचे पक्षप्रमुख यांच्यासाठी काय करतात हे क आम्हाला समजेल. यांना मराठा समाजाची मते लागतात, हिंदुत्वाचे मते लागतात, पण हिंदूचं नेतृत्व पुढे गेलेलं आवडत नाही का, हा प्रश्न जालनेकर छत्रपती संभाजीनगरची जनता हे भास्करराव आंबेकरच्या माध्यमातून बोलत आहे.